सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक सहावामध्ये आपण आज समास नववा त्याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या समासाचं नाव आहे सारशोधन. या विश्वामध्ये सार आणि असार याचं मिश्रण आहे. सारही आहे आणि असारही आहे, योग्यही आहे, अयोग्यही आहे, चांगलंही आहे, वाईटही आहे, शुभही आहे, अशुभही आहे. मग त्याच्यातून आपल्याला सार शोधायचे, शुभ शोधायचे, चांगलं शोधायचे, योग्य शोधायचे. ते कसं शोधायचं? आपल्यासारख्या सामान्य जीवांना हे फार कठीण आहे. पण हीच गोष्ट साधू संतांच्या संगतीत राहिल्यानंतर, त्यांच्या सहवासात राहिल्यानंतर, त्यांच्या मुखातून उपदेश ऐकल्यानंतर खरं ज्ञान प्राप्त होतं, म्हणजे सार शोधता येतं. श्री समर्थ माऊलींनी याच दशकामध्ये सातव्या समासात उपासनेचे महत्त्व सांगताना स्वतः रामाच्या उपासनेचे थोडक्यात पण अतिशय सारमय वर्णन केले आहे. आपण त्या समासाचा अभ्यास केलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की रामदास याचा अर्थ रामाचे दास, रामाचे भक्त. त्यांनी आयुष्यभर रामाचीच उपासना केली आणि आपला अनुभव त्या माध्यमातून अगदी थोडक्यात आपल्याला सांगितला होता. स्वामीजी अगदी निसंशयपणे सांगतात, आपल्यासारख्या संसारिकाला अगदी निशंकपणे सांगतात की संसार न सोडता, प्रपंचाचा त्याग न करता, संसाराचा व्याप न टाकता, केवळ सूक्ष्म विचाराने आत्मज्ञानाचा अनुभव प्रत्येक मनुष्य घेऊ शकतो. सर्व संतांनी या गोष्टीचा स्वीकार केलेला आहे. मनुष्य प्रापंचिक आहे, सांसारिक आहे, त्याच्याने संसार सोडला जाणार नाही, त्याच्याने वैराग्य धारण करता येणार नाही. मग संसारात राहूनच व्याप न टाकता, प्रपंचाचा त्याग न करता आपल्याला आत्मज्ञानाचा अनुभव कसा घेता येतो हे त्यांनी आपल्याला त्यांच्या वाङ्मयातून सांगितलेलं आहे. समर्थांनी स्वतः याचा अनुभव घेतला.
या मनुष्य जन्मातच मनाने संसारापासून वेगळे राहून प्रत्येकाला स्वस्वरूपाकार होता येते. आत्मवस्तूची, परमात्मवस्तूची प्राप्ती करून घेता येते. इतकेच नव्हे तर देहीच विदेही दशा भोगता येते. देहीचं विदेही म्हणजे या देहातच आपण एका अशा अवस्थेला जाऊन पोचतो, आपण देहाचं भान राहत नाही आपल्याला, आपण त्या परमात्म्याशी एकरूप होऊन जातो. सर्व चौऱ्याऐंशी लक्ष योनी बनवल्यानंतर त्या परमात्म्याला वाटलं की मला स्वतःला ओळखणारा कोण आहे या सृष्टीमध्ये, कोणी नाही. मग त्याने अत्यंत कल्पकतेने मनुष्याची निर्मिती केली, मनुष्य जन्म निर्माण केला. म्हणून या मनुष्य जन्मातच, मनुष्य शरीर असतानाच आपल्याला भगवंताशी एकरूप होता येतं, समरस होता येतं. म्हणजे देहीचं विदेही दशा भोगता येते, निर्गुण देवाशी अनन्य होऊन राहता येतं. आपण ऐकले बऱ्याच वेळेला परमात्म्याची दोन रूपं आहेत, निर्गुण आणि सगुण. सगुण रूप जे आहे ते आपल्या भक्तीसाठी एक आलंबन पाहिजे, एक मूर्ती पाहिजे, पण प्रत्येकाचा ते वेगळा आहे, हरकत नाही. पण त्या माध्यमातून आपण निर्गुण निराकाराशी एकरूप व्हायचं आहे, अनन्य व्हायचं आहे. श्री समर्थांचे स्वानुभवाचे सूत्रमय वर्णन साधकांना दीपस्तंभाप्रमाणे जन्मभर आयुष्यभर मार्गदर्शक राहील. आपल्याला परिचित आहे, दीपस्तंभ काय करतो, तो समुद्रामध्ये असतो. स्तंभ म्हणजे खांब आणि दीप म्हणजे त्याच्यावरती दीप असतो. भरकटलेल्या जहाजांना रस्ता चुकला एखाद्या जहाजाचा, तर त्या रस्ता चुकलेल्या म्हणजे भरकटलेल्या जहाजांना तो दीपस्तंभ मार्ग दाखवतो. आपण या संसाररूपी भवसागरामध्ये भरकटलेले आहोत, चुकीच्या मार्गाने चाललेले आहोत. मग अशा वेळेला संतरूपी दीपस्तंभ असतात, ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. मग कोणता योग्य मार्ग? भक्ती मार्ग, परमार्थ मार्ग. आणि म्हणून इथे म्हटलेलं आहे की समर्थांनी हे स्वानुभवाचे बोल आपल्याला सांगितलेले आहेत, ते आपल्याला नक्कीच दीपस्तंभाप्रमाणे आयुष्यभर मार्गदर्शक राहतील. सामान्य माणसाला हे जरा विलक्षण वाटते, म्हणून अखेर समर्थ सांगतात की जो कोणी हे खोटे म्हणेल त्याला माझ्या उपासनेची शपथ आहे. असो, आपल्या या विश्वामध्ये सगुण व निर्गुण, दृश्य व अदृश्य, स्थूल व सूक्ष्म, सामान्य आणि विशेष, माया व ब्रह्म, सार आणि असार एकत्र बसतात.
जीवनात प्रत्येक ठिकाणी असाराचा त्याग करून आपण सार घ्यावे, कारण असार म्हणजे वरवरचे कवच असते, टरफल असते, तर सार म्हणजे अंतरंगातील रहस्य असते. असार आणि सार या दोन्हींचे लक्षण निश्चित करणे हेच तर खरे मनुष्याच्या बुद्धीचे खरे काम आहे आणि यालाच सारासार विचार म्हणतात. जो या सारासार विश्वातून जे सार निवडून काढतो, असाराचा त्याग करतो, त्यानेच आपल्या बुद्धीचं योग्य काम करून घेतलेलं आहे. हा सारासार विचार केल्यानंतर साराच्या नादी लागून असाराच्या तावडीतून सुटण्याच्या धडपडीला परमार्थ साधना म्हणतात. परमार्थ करणारे बरेच आहेत, साधना करणारे देखील बरेच आहेत, पण जर आपल्याला ती साधना काय आहे तीच माहीत नसेल तर मग आपले सर्व प्रयत्न व्यर्थ जातात. म्हणून समर्थ सांगतात, सारासार विचार केल्यानंतर जे सार आहे त्याच्या नादी लागून आसाराच्या तावडीतून सुटण्याची धडपड प्रत्येक मनुष्याने केली पाहिजे आणि याचं नाव परमार्थ साधना आहे. परमात्मा अंतर्यामी रूपाने सर्वत्र व्यापून राहतो. संतांच्या संगतीत राहूनच त्याला ओळखावे. आत्मस्वरूप किंवा त्याचे ज्ञान करून देणारा परमार्थ गुप्त असतो, अदृश्य असतो. जे खरे जाणकार असतात, जाणते असतात, ते आत्मरूपी गुप्तधन शोधून काढतात. जाणकाराचंच काम आहे ते आत्मरूपी गुप्तधन शोधून काढायचं. समर्थ आपल्याला या ठिकाणी एक दृष्टांत दिले. एका श्रीमंत मनुष्याने आपली खूप संपत्ती होती ती गुप्तपणे लपवून ठेवली. त्याच्या नोकरांना सुद्धा ही गोष्ट माहीत नसते. घरामध्ये बाहेर दिसणारी संपत्ती तेवढी त्यांना माहीत असते. त्या श्रीमंताने जेवढे धन लपवून ठेवले असते त्या मानाने थोड्याच वस्तू उघड दिसतात, थोडी संपत्ती दिसत असते. अगदी त्याचप्रमाणे खरे शहाणे लोक, ज्ञानी लोक जे आहेत ते दृश्य जगताच्या आतमध्ये जो खरा मी आहे त्याचा शोध घेतात. परमार्थ हा याच्यासाठीच आहे. खरा मी कोण आहे त्याचा शोध घ्यायचा आपल्याला. तो जगाच्या आतमध्येच लपलेला आहे. म्हणजे ज्ञानी लोक आहेत तेच या खऱ्या मीचा शोध घेतात. दृश्य साठवणे हा खोटा स्वार्थ आणि अदृश्य मी पाहणे हा खरा स्वार्थ समजावा.
आपण आपल्याला जे जे दिसतं ते ते आपण साठवून ठेवतो. याला म्हणतात दृश्य साठवणे. आणि हा तर स्वार्थ आहे, पण खोटा स्वार्थ आहे. खरा स्वार्थ काय? जो अदृश्य असलेला मी आहे त्याला पाहायचं, त्याची ओळख करायची, याला म्हणतात खरा स्वार्थ. स्वामीजी सांगतात, हे मायामय दृश्य जगत तर सगळेच लोक पाहतात. ज्यांना ज्यांना भगवंताने दृष्टी दिलेली आहे ते सर्वजण हे मायामय जगत पाहत असतात. पण ज्यांना सारासार विचार माहीत असतो त्यांना दृश्याच्या आत असलेले आत्मस्वरूप समजते, इतरांना कळत नाही. पुन्हा एकदा एक दृष्टांत आलाय. एका माणसाने एक मोठा लांब रुंद खड्डा तयार केला आणि त्यात पाणी सोडले. सामान्य लोक म्हणतात की तळे पाण्याने भरले आहे. काय म्हणतात? तळे पाण्याने भरले आहे, परंतु तळ्याच्या बुडाशी संपत्ती ठेवली आहे. ही गुप्त गोष्ट फक्त चतुर आणि जाणत्या पुरुषालाच कळते. अगदी तसेच ज्या पुरुषांपाशी ज्ञानाचे सामर्थ्य असते त्यांनाच परमार्थ बरोबर ओळखता येतो. आणि हे सामर्थ्य ज्यांच्याजवळ नसते त्यांना दृश्य जगातील पदार्थ गोळा करण्यातच आपला स्वार्थ आहे असे वाटते. ते दृश्य जगातील पदार्थ गोळा करण्यातच आपल्या जीवनाची धन्यता मानतात. कोण? ज्यांच्याकडे परमार्थ ओळखता येण्याची शक्ती नाही ते लोक. जगामध्ये सार आणि असार दोन्ही आहेत. भाग्यवान पुरुष सार तेवढेच ग्रहण करतात आणि अभागी पुरुष मात्र असारातच गुंतून राहतात. ओझी वाहणारे ओझी वाहण्यातच जन्म घालवतात. आपल्या रोजचं उदाहरण दिलेलं आहे परिचयाचं. ओझी वाहणारे हमाल ओझी वाहण्यातच आपला जन्म घालवतात, तर श्रेष्ठ पुरुष मौल्यवान रत्नांचा उपभोग घेतात. प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वाचा जो पूर्व इतिहास असतो त्याप्रमाणे ज्याचे त्याला योग्य आणि चांगले वाटते. यामध्ये दोष कोणाचाच नाही, किंबहुना कोणालाही दोष देता येत नाही. कोणी लाकडे गोळा करून मोळ्या विकतो, तर कोणी गोवऱ्या म्हणजे शेण्या वेचून पोट भरतो. पण राजवैभव भोगणारे राजे महाराजे असे नसतात.
ज्यांच्याजवळ सारासार विचाराचे वैभव असते ते पुरुष राजाप्रमाणे स्वानंद सिंहासनावर चढून बसतात. ज्यांच्याजवळ हे ऐश्वर नसते ते पुरुष दृश्याचे ओझे वाहत वाहतच मरून जातात. आत्मज्ञान संपन्न माणसे जणू काही उत्तमोत्तम अन्नाचे सेवन करतात. समर्थ सांगतात, जे आत्मज्ञान संपन्न आहेत, ज्यांना पूर्णपणे आत्मज्ञान झालेले आहे, अशी माणसे जणू काही उत्तमोत्तम अन्नाचे सेवन करतात, तर अज्ञानी माणसे जणू काही विष्ठात चिवडतात. आणि एवढेच नाही तर आपण जे काही करतो त्याचा अहंकारही बाळगतात. यासाठी जे खरे ज्ञानी आहेत, श्रेष्ठ आहेत, त्यांनी राजहंसाप्रमाणे फक्त सार सेवन करावे आणि आळशी व ऐतखाऊ लोकांनी असाराचे सेवन करावे. चिंतामणी, परीस यासारखी रत्ने गुप्त असतात, आपल्याला पटकन सापडत नाही, तर काचेचे मणी खडे आपल्याला कुठेही उघड्यावर पडलेले दिसतात. सोन्याच्या आणि रत्नाच्या खाणी गुप्त असतात, पण दगड माती तर रस्त्यावर आढळतात. उजव्या बाजूला तोंड असलेला शंख किंवा उजव्या बाजूने वाढणारा वेल अथवा दिव्य वनस्पती गुप्तच असतात आणि एरंड, धोत्रा व शिंपल्या ही हवी तेवढी कुठेही वाढतात. शेराची, बोरी बाबळीची झाडे ठिकठिकाणी दिसतात, परंतु चंदनाचे झाड कल्पतरू मात्र कोठेच दिसत नाही. शोधायला गेले तरी सापडत नाही. जगामध्ये गायीची खिल्लारे भरपूर आहेत, परंतु कामधेनू मात्र इंद्राजवळच असते. राजा एकटाच थोर भाग्य भोगतो, राजा एकटाच थोर भाग्य भोगतो, बाकीच्यांना त्यांच्या त्यांच्या कर्माप्रमाणे अल्प स्वल्प भाग्य वाट्यास येते. कितीतरी प्रकारचे व्यापार करणारे लोक या जगात आहेत. ते सगळेच स्वतःला गर्भ श्रीमंत म्हणवतात, पण समर्थ सांगतात, कुबेराच्या श्रीमंतीची बरोबरी कोणालाच करता येणार नाही. किती मोठा श्रीमंत असेल तरी पण कुबेरा एवढी बरोबरी त्याला करता येणे शक्यच नाही. त्याप्रमाणे जो खरा ज्ञानी आहे, समर्थ त्याला योगेश्वर म्हणतात. जो खरा ज्ञानी आहे, योगेश्वर आहे, तो दृश्यामध्ये गुप्त असलेले परमात्मरूपी धन मिळवून त्याचा मालक होतो आणि बाकीचे पोट भरू पोटाचे दास असलेले लोक मात्र मतमतांतराच्या गुंत्यात अडकून पडतात. पूर्व पक्ष, उत्तर पक्ष यांच्यामध्ये जी मतं असतात ते एकमेकाचं खंडन मंडन करतात आणि मग जे असे पोटाचे दास असलेले लोक आहेत ते या गुंत्यात अडकून पडतात. सारांश, जे सार असते ते दिसत नाही, ते शोधून काढावे लागते. दुधामध्ये असलेले तूप दिसत नाही, ते शोधून काढावे लागते. आपल्यासारख्या माणसांना फक्त असार तेवढेच दिसते. असारातून सार कसे शोधून काढावे ही कला फक्त संतांनाच माहीत असते. सामान्य लोकांना सांगून काहीच फायदा नाही, कारण त्यांच्याजवळ खरे खोटे निवडण्याची कलाच नसते. म्हणून साधू संतांना फक्त आणि फक्त साधू संत महात्मेच ओळखतात. ज्याप्रमाणे जमिनीत पुरलेले गुप्तधन दिसत नाही, परंतु डोळ्यांमध्ये अंजन घातले तर मात्र ते दिसते. त्याचप्रमाणे गुप्त असलेला परमात्मा आपल्या चर्मदृष्टीला, चर्मचक्षूंना, म्हणजे आपण ज्या डोळ्यांनी जग पाहतो या डोळ्यांना दिसत नाही. गुप्त असलेला परमात्मा आपल्या चर्मचक्षूला दिसत नाही, त्यासाठी ज्ञानदृष्टी लागते आणि ती संतांजवळ, सद्गुरूंजवळ असते. यासाठी त्यांच्या संगतीत राहून परमात्मा शोधावा. जो मनुष्य राजाच्या संगतीत राहतो त्याला विनासायास कोणतेही कष्ट न घेता आपोआपच वैभव भोगायला मिळते. अगदी त्याचप्रमाणे जो संतांच्या संगतीत राहतो त्याला आपोआपच परमात्मा वस्तू प्राप्त होते, म्हणजे खऱ्या मीची ओळख होते. ज्याला परमात्मा वस्तूच्या प्राप्तीची तळमळ लागते, आस लागते, त्याला ती प्राप्त होतेच, यात शंकाच नाही, जराही संशय नाही. फक्त आपल्याला तळमळ लागली पाहिजे, मला परमात्माची प्राप्ती करायची आहे, मला खऱ्या मीची ओळखून घ्यायची आहे, भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, अशी आस लागली पाहिजे. ज्याला आस लागते तो प्रत्येकाला विचारतो.
प्रत्येक साधूला विचारतो की मी उद्धार पावेन काय, मला तो भगवंत सापडेल काय, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात अशी आस लागली पाहिजे. मग आस लागल्यानंतर त्याला भगवंताची प्राप्ती होतेच. पण ज्याचे जीवन अव्यवस्थित आहे त्याच्या जीवनात सगळ्यात गोंधळ असतो. थोर पुरुषांचा सहवास लाभला तरच थोर विचार प्राप्त होतात. म्हणजे परमात्म वस्तू पाहू गेल्यास थोर आणि श्रेष्ठ विचार लाभतात. म्हणून हे सगळेच्या सगळे दृश्य जगत नाशवान आहे. अच्युत आणि अनंत असलेला परमात्मा या दृश्यापेक्षा वेगळा आहे. परंतु असे असले तो वेगळा असला तरी तो सर्व दृश्याच्या अंतरंगात भरून राहिला आहे. संपूर्ण चराचरामध्ये तो असल्यामुळे तोच सर्वांचा आत्मा आहे. समर्थ माऊली सांगतात की परमार्थ करण्याआधी, परमात्म्याची प्राप्ती करून घेण्याआधी संसार सोडावा लागत नाही, प्रपंचाच्या खटपटी टाकाव्या लागत नाही. सारासार विचाराच्या सामर्थ्याने संसारात राहूनच आत्मज्ञान प्राप्त करून घेता येते, जन्माचे सार्थक करून घेता येते. संत सम्राट श्री ज्ञानेश्वर माऊली हरिपाठाच्या पहिल्याच अभंगातील तिसऱ्या चरणातून सांगतात, असोनी संसारी जिव्हे वेगू करी. तू संसारातच राहा, संसार सोडून जाऊ नको. फक्त आपल्या जिभेने वेगाने हरिनामाचा उच्चार कर. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. जगद्गुरु श्री संत तुकाराम सांगतात, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. तुला प्रपंचाचा त्याग करून वनामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. तू अशी भक्ती कर, अशी भक्ती कर की तुझ्या घरामध्ये स्वतः भगवंत तुला भेटायला येईल. सुखे येतो घरा नारायण. आणि अशी भक्ती बऱ्याच साधू संतांनी केलेली आहे. त्यांच्या घरी आलेला आहे एवढंच नाही तर त्यांच्या घरी कामं देखील केलेली आहे. जी कामं आपण सामान्य लोक त्याज्य म्हणतो ती कामं देखील भगवंताने केलेली आहेत. मग त्यांनी काय केलं? संसाराचा त्याग केला, प्रपंच सोडला नाही. संसारात राहून त्यांनी परमार्थ केलेला आहे.
म्हणून स्वामीजी सांगतात की विवेकाच्या मार्गाने जाऊन तुम्ही सुद्धा हा अनुभव घ्यावा. असा अनुभव जो घेईल तोच खरा शहाणा होय, परंतु जो हा अनुभव घेत नाही तो शहाणा नाही. उधारी व रोख पैसा, उधारी व रोख पैसा किंवा मानस पूजेतील देवदर्शन आणि साक्षात देवदर्शन यामध्ये ज्याप्रमाणे फार मोठा फरक आहे, त्याचप्रमाणे नुसती कल्पना आणि साक्षात अनुभव यामध्ये सुद्धा फार मोठा फरक आहे. पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये पुढे येणाऱ्या अनेक जन्मांपैकी एखाद्या जन्मामध्ये केव्हा तरी भगवंताचे दर्शन होईल. हा सगळा उधारीचा व्यवहार झाला. सारासार शोधण्याची विद्या तशी नाही. त्या विद्येने या जन्मातच आत्मज्ञान प्राप्त होते, भगवंताची प्राप्ती होते. आत्मज्ञान झाले की जीव संसाराच्या बंधनातून सुटतो, जन्मचक जन्ममरणाच्या चक्रातून त्याची सुटका होते, म्हणजे मोक्ष प्राप्ती होते. आणि म्हणून या जन्मात आणि या कलियुगातच आपण मनाने हा शरीराने नाही संसाराला बाजूला सारावे. बाजूला सारा म्हटलेलं आहे, त्याग करू नये आणि स्वस्वरूपाशी एकाकार होऊन निश्चल व्हावे व रोकडा मोक्ष प्राप्त करून घ्यावा. उधार नको आपल्याला, या जन्मात आपल्याला मोक्ष पाहिजे. समर्थ सांगतात, मी आत्ता जे सांगितले त्याबद्दल जो कोणी संशय काढील, शंका घेईल, तो जरी सिद्धपुरुष असला तरी सिद्धपणापासून तो भ्रष्ट होईल. जो कोणी हे खोटे आहे असे म्हणेल त्याला माझ्या उपासनेची शपथ आहे. माझे बोलणे अगदी सत्य आहे की सारासार विचार केल्यानेच लवकरात लवकर मुक्ती प्राप्ती होते. म्हणून अनुभवी संत महात्म्यांच्या वचनावर आपण पूर्णपणे शंभर टक्के विश्वास ठेवला पाहिजे, कारण तेची माझे हित करीती सकळ. हा जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचा अनुभव आहे. त्यांच्या जीवनात निश्चय झालेला आहे की तेची माझे हित करी सकळ, तेची म्हटलेलं आहे, ते संतच करू शकतात, इतर कोणी देखील माझं हित करू शकणार नाही. प्रपंचात हित करतील पण पारमार्थिक हित करायचं असेल, कल्याण करायचं असेल तर तेच करू शकतात.
खरा देव म्हणजे परमात्म स्वरूप, ते निराकार निर्गुण आहे. त्या स्वरूपाशी तदाकार होणे, एकरूप होणे आवश्यक आहे. हा गर्भितार्थ लक्षात घेऊन संपूर्णपणे समजून घेऊन आपण निर्गुण झालो म्हणजे आपण आता ऐकलं असं देहीचं विधेयी दशा आपल्याला प्राप्त झाली की संपूर्ण समाधान आपल्याला प्राप्त होते. देहात राहून देह नसल्यासारखी वृत्ती ठेवणे, देहीचं विदेश म्हणजे काय? देहात राहायचं परंतु तशी नसल्यासारखी वृत्ती ठेवणे आणि पुष्कळ कर्मे करून सुद्धा अकर्तेपणाने राहणे ही लक्षणे आहेत. कशाची? परमात्मा प्राप्तीची, मोक्ष प्राप्तीची. एरवी हे खरे वाटत नाही, एरवी हे खरे वाटत नाही, कारण जीवनमुक्त जो झालेला आहे त्यालाच ही अवस्था प्राप्त होते. कोणती अवस्था? देहात राहून नसल्यासारखी वृत्ती ठेवणे व पुष्कळ कर्मे करूनही अकर्तेपणाने म्हणजे ती कर्मे मुळीच न केल्याची अवस्था सांभाळणे ही जीवनमुक्त झालेल्या ज्ञानी पुरुषाची लक्षणे आहेत आणि ती लक्षणे फक्त जीवनमुक्त झालेलाच ओळखू शकतो. अनुभव नसताना केवळ कल्पना केल्याने त्या अवस्थेबद्दल संदेह वाटतो, शंका निर्माण होते, परंतु सद्गुरूंच्या श्रीमुखातून श्रवण केले तर सारे संशय समूळ नष्ट होतात. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील सहाव्या दशकातील सारशोधन नावाचा नववा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.